नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर छत्तीस जिल्हे बहात्तर बातम्या, तर बहात्तर बातम्यांपेक्षा एकच बातमी आपली पीक विम्याची आपण पूर्णपणे माहिती घेणार आहोत. तर छत्तीस जिल्ह्यांपैकी पस्तीस जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप हा चालू झालेला आहे. तर तो किती स्वरूपामध्ये चालू झालेला आहे किंवा त्याच्यामध्ये किती शेतकरी पात्र झालेले आहे किंवा किती तालुके जे आहे त्या जिल्ह्यामधील ते पात्र झालेले आहे किंवा त्या तालुक्याची आणेवारी किती आहे याची सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त चारच मिनिटांमध्ये घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सर्वात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका, जेणेकरून छत्तीस जिल्ह्यांपैकी पस्तीस जिल्ह्यांमधील किती तालुके पात्र झालेले आहे किंवा किती तालुक्यामध्ये किती गावंही पात्र झालेली आहे, हेक्टरी किती मिळणार आहे, तर याची सविस्तर अपडेट आपण पुढच्या चार पाच मिनिटांमध्ये घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून विविध भागांमध्ये जी काही अतिवृष्टी झालेली होती तर त्याच्यामध्ये जे काही नुकसान झालेलं होतं तर त्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवरती आता जवळपास तीन ते चार सॉरी दोन ते तीन जी आर देखील निर्गमित करण्यात आलेले आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती आता यामध्ये जे काही नुकसान भागात भागातील शेतकरी आहे तर या शेतकऱ्यांना दोन हजार सहाशे कोटी रुपयांची जी काही नुकसान भरपाई आहे ती राज्य सर राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. तर राज्य राज्य सरकार व केंद्र सरकार जे काही मिळून दोन दोन्हीही मिळून जवळपास पाच हजार कोटी रुपयाचा जो काही निधी आहे तो या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. तर याच्या भाग या भागामध्ये तीन हेक्टरपर्यंतची मर्यादा दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्या महसूल मंडळामध्ये हा जो काही निधी आहे तो वाटप केला जाणार आहे, तर त्यामध्ये शेतीविषयक जर असे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्कीच विचारा की आणि प्रत्येक शेतकऱ्याचा प्रश्न असतो की पीक विमा का मिळत नाहीये, तर पीक विम्याची वाटप चालू झालेली आहे, परंतु सरकारी कामाने वर्षभर थांब, तर थोडी हळू स्लो गतीने का होईना पण प्रत्येकापर्यंत हा पीक विमा दिला जाणार आहे. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे अकोला. तर या अकोला जिल्ह्यातील जे काही शेतकरी आहे तर या शेतकऱ्यांना सुद्धा पीक विमा हा मंजूर झालेला आहे आणि अठ्ठेचाळीस महसूल मंडळामध्ये ही जी काही नुकसान भरपाई आहे ती दिली जाणार आहे. कारण अकोला जिल्ह्यातील महसूल मंडळामध्ये पावसा पावसाचं प्रमाण हे जास्त प्रमाणामध्ये झालेलं होतं. तर त्यामध्ये आता जी काही अंतिम आणेवारी आहे ही त्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी, तर या आणेवारीच्या माध्यमातून हा पीक विमा वितरित केला जाणार आहे. पण या जिल्ह्याची अकोला जिल्ह्याची जर आणेवारी आपण बघितली तर पन्नास पैशापेक्षा कमी असल्यामुळे अकोला जिल्ह्यामध्ये अठ्ठेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. त्याचबरोबर दुसरा जो जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती. तर अमरावतीमध्ये सुद्धा जवळपास एक्क्याण्णव महसूल मंडळामध्ये हा ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे आणि या भागातील शेतकऱ्यांना सुद्धा तीन हेक्टरपर्यंतची जी काही मर्यादा दिली आहे त्या मर्यादेपर्यंत हा पीक विमा दिला जाणार आहे. आणि नंतर तिसरा जो जिल्हा आहे तो म्हणजे धाराशिव, तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा जी काही तीस महसूल मंडळ आहे तर या तीस महसूल मंडळामध्ये सुद्धा जी काही नुकसान भरपाई आहे ती दिली जाणार आहे. तर या विभागातील शेतकऱ्यांना सुद्धा तीन हेक्टरपर्यंतची मर्यादा ठेवलेली आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जो काही व्यापक दृष्ट्या जो काही पीक विमा दिला जाणार आहे तर तो या शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या दोन ते तीन दिवसामध्ये वितरित केला जाणार आहे. तर त्यामध्ये आणि स तर त्यामध्ये पाचवा जो जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा एकावन्न महसूल मंडळ ही पात्र करण्यात आलेली आहे आणि त्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांचे जे काही नुकसान झालेलं आहे या नुकसानीसाठी सुद्धा आता जिल्हाधिकाऱ्यांच्या सूत्रांकडून पीक विम्याची माहिती मिळत आहे. तर त्यानंतर जो त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर. तर कोल्हापूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बारा महसूल मंडळ ही पात्र करण्यात आलेली आहे आणि या बारा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सुद्धा आता पीक विम्याची जी काही रक्कम आहे ती त्यांच्या खात्यावरती येत्या दोन दिवसामध्ये वितरित केली जाणार आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव. तर जळगाव जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा अडतीस महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर यामध्ये सुद्धा न त्याच्यानंतर जो जिल्हा आहे तो म्हणजे जालना. तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा सतरा महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर धुळे असेल तर धुळे जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस महसूल मंडळ या नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आलेली आहे आणि त्यानंतरच या शेतकऱ्यांना सुद्धा तीन हेक्टरपर्यंतचे जे काही नुकसान आहे ती तीन हेक्टरपर्यंतच्या नुकसानीसाठी जो काही पीक विमा आहे तो दिला जाणार आहे. त्यानंतर नंदुरबार, तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा तेरा महसूल मंडळ ही पात्र करण्यात आलेली आहे. तर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा जी काही महसूल मंडळ आहे तर तुप असेल क वतरणी, त्याच्यानंतर विसनपुरी, त्याचबरोबर तरुडा बुद्रुक, सरसगाव, कुठूर, नायगाव, कंधार, कुर्ला, फुलवड, त्याच्यानंतर विटगळ, उस्मानाबाद, बारूळ, मुखेड, जांब बुद्रुक, त्याच्यानंतर मखरानाबाद, त्याच्यानंतर कापसे बुद्रुक, त्याचबरोबर जांब बुद्रुक, मुखेड, मुस्कानाबाद, कलेश्वर, हातेगाव, सोनखडी व जालना हे जे काही एकवीस महसूल मंडळ आहे तर या एकवीस महसूल मंडळांना सुद्धा शेतकऱ्यांना ही जी काही नुकसान भरपाई आहे ती मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. तर त्यामध्ये तेरावा जो जिल्हा आहे तो म्हणजे नागपूर. तर नागपूर जिल्ह्यामध्ये अकरा महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर नाशिक जिल्हा असेल तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा एकावन्न महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर परभणी जिल्हा असेल तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा एकोणतीस महसूल मंडळ ही पात्र करण्यात आलेली आहे. तर पुणे जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा चाळीस महसूल मंडळ ही पात्र करण्यात आलेली आहे. त्यानंतर परभणी असेल तर परभणीमध्ये सुद्धा एकोणचाळीस महसूल मंडळ ही पात्र करण्यात आलेली आहे. त्यानंतर बीड असेल तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा चोपन्न महसूल मंडळ, तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक्क्याऐंशी महसूल मंडळ ही पात्र करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे भंड भंडारा. तर भंडारा जिल्ह्यामध्ये तर एकच महसूल मंडळ ही पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर पिंपळगाव असेल यामध्ये वीस जिल्हे तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये अठरा महसूल मंडळ ही पात्र करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर लातूर जिल्हा असेल तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचेचाळीस महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर वर्धा जिल्ह्यामध्ये बारा महसूल मंडळाचा समावेश करण्यात आला. त्याचबरोबर वाशिम जिल्हा असेल तर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा चौतीस महसूल मंडळ ही पात्र करण्यात आलेली आहे. त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा छत्तीस महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर या सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा जे काही पात्र आहे तर त्यांना सुद्धा जो काही पीक विमा आहे तो येत्या दोन दिवसामध्ये त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती दिला जाणार आहे. त्यानंतर छत तर त्यानंतर सातारा, तर सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा पासष्ट महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. नंतर सोलापूर जिल्हा असेल तर सोलापूरमध्ये ते त्रेचाळीस महसूल मंडळ आणि हिंगोली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा सतरा महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीतपणे राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जी काही नुकसान भरपाई देण्यात आलेली आहे तर ही नुकसान भरपाईमध्ये झालेल्या शेतकऱ्यांचे जे काही नुकसान झालेलं आहे तर ते दोन हजार सहाशे कोटीची मदत जी काही आहे ती राज्य सरकारकडे आणि केंद्र सरकारकडे मा मागणी करण्यात आलेली होती. तर त्यामध्ये सुद्धा लवकर शेतकऱ्यांच्या खा खात्यावरती जमा केली जाणार आहे अशी सुद्धा माहिती समोर येत आहे. तर यात केंद्र सरकारच्या माध्यमातून दोन हजार सहाशे कोटी रुपये आणि राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हजार सहाशे कोटी रुपये, तर जवळपास च छप्पन हजार कोटीपेक्षा जास्तीचा जो काही निधी आहे तर तो केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती देण्यात आलेला आहे. तर यामध्ये आपण जर पाहिलं तर महसूल मंडळींमध्ये सुद्धा हे जे काही अनुदान आहे ते लवकरात लवकर देण्याचा निर्णय केलेला आहे. तर यामध्ये गंभीर स्वरूपाचं जे काही नुकसान आहे तर त्यामध्ये सुद्धा जी जिल्ह्यांची आणेवारी आहे ही पन्नास पैशापेक्षा कमी असल्यामुळे त्या यामध्ये जे काही तर त्यामध्ये तुमचा सुद्धा जिल्हा याच्यामध्ये निघाला आहे की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त वगळलेले जे काही जिल्हे आहे तर त्यांची सुद्धा जे काही जिल्हे आहे त्यांच्यासुद्धा जी काही नुकसान भरपाई आहे ती लवकरात लवकर केंद्र सरकारच्या माध्यमातून जमा करण्यात या येणार आहे. तर अकोला जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा जिल्ह्यांची आणेवारी ही पन्नास पैशापेक्षा कमी असल्यामुळं त्या जे जे काही नुकसान भरपाई आहे ती सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती दिली जाणार आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, नांदेड, परभणी, लातूर, त्याचबरोबर व वाशिम, हिंगोली या सर्व जिल्ह्यांची अंतिम आणेवारी जी काही आहे ती पन्नास पैशापेक्षा कमी असल्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जी काही नुकसान भरपाई आहे ती द्यावाच लागणार आहे असं सुद्धा त्या त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती पस्तीस जिल्ह्यातील महत्त्वाची अशी अपडेट. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.